मित्रांनो, अमरावतीत गुन्हेगारी टोळ्यांचा वाढता प्रभाव पुन्हा एकदा समोर आला आहे. प्रशांत नगरातील एका हेअर सलून समोर गुरुवारी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता झालेल्या गोळीबार आणि तलवार उगारल्याच्या घटनेने शहर हादरले. या प्रकारामुळे शहरातील वाढती गुन्हेगारी आणि पोलीस यंत्रणेच्या आव्हानांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. मित्रांनो, गुन्हे शाखेने एकोणतीस ऑगस्ट रोजी सय्यद अबजूर उर्फ मस्तान सय्यद सलीम, वय वर्ष एकोणवीस, राहणार हबीबनगर, गल्ली नंबर दोन आणि मोहम्मद रेहान मोहम्मद असलम, वय वर्ष वीस, राहणार सुफियान नगर, गल्ली नंबर दोन या दोन सराईतांना अटक केली, तर एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात आले. मित्रांनो, पोलिसांनी घटनास्थळाहून रिकामे कारतुसे आणि आरोपींकडून देशी कट्टा जप्त केला. आरोपींनी हवेत तसेच फिर्यादीच्या दिशेने गोळीबार केल्याचे पोलिसांनी पुष्टी केली आहे. मित्रांनो, या आरोपींविरुद्ध आधीपासूनच नागपुरी गेट, राजापेठ आणि गाडगेनगर ठाण्यात खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीर जमाव आणि शस्त्र अधिनियमाखाली गुन्हे दाखल आहेत. तिघेही धरमकाठा परिसरात दडून बसलेले असताना एपीआय मनीष वाकोडे यांच्या पथकाने त्यांना अटक करून फैजलपुरा पोलिसांच्या ताब्यात दिले. मित्रांनो, फिर्यादी अयान शेख आपल्या वडिलांसह सलून समोर उभा असताना आरोपी सय्यद अबजूर, मोहम्मद रेहान व विधी संघर्षित बालक हे बाईकवर तिथे आले. त्यांनी शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी अबुजरने देशी कट्टा काढून फायर केला, तर रेहानने बाईकला लावलेली तलवार उगारून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने अयान व त्याचे वडील सैरावैरा पडल्याने जीव वाचला. मित्रांनो, यापूर्वीही सत्तावीस ऑगस्ट रोजी आरोपींनी अयानच्या दुकानात घुसून त्याच्या मोठ्या भावाला मारहाण केली होती. या घटनेवरून फैजलपुरा पोलिसांनी अयानच्या तक्रारीवरून तिन्ही आरोपींविरुद्ध खुनाचा प्रयत्न व शस्त्र अधिनियमान्वये गुन्हा दाखल केला आहे. मित्रांनो, अमरावती शहरात सलगपणे घडत असलेल्या गोळीबार, मारहाण, सुपारी हल्ले आणि गँगवारच्या घटना वाढत्या गुन्हेगारीचे चित्र स्पष्ट करत आहे. सलग घडणाऱ्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलण्याची मागणी होत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.